राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रमांतर्गत कार्यरत अधिकारी व कर्मचारी गेल्या 15 ते 20 वर्षापासून कंत्राटी स्वरूपात कार्यरत आहेत. शासन त्यांची दखल घेत नाहीये, त्यांना नियमित सेवेत दाखल करून घेत नाही, तसेच त्यांची वेतनवाढ देखील होत नाही. अशा विविध मागण्यांसाठी सर्व अधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे या ठिकाणी दिनांक 30 जून 2025 पासून विविध मागण्यांसाठी आंदोलन करत आहेत. त्यांच्या मागण्या पुढीलप्रमाणे: माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद यांच्या निकालाची अंमलबजावणी करणे, 14 मार्च 2024 शासन आदेशानुसार समायोजन करणे, एनएचएम कर्मचारी यांना मानधनवाढ 10% व रेग्युलर 5% करणे, एक वेळचे बदली धोरण समुदाय आरोग्य अधिकारी यांचा जीआर प्रमाणे लागू करणे, एनएचएम अंतर्गत सर्व कर्मचारी यांना इन्शुरन्स व ईपीएफ पॉलिसी लागू करणे.